आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे दिनांक 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या इन्चार्ज छाया करणकाळ यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषण दिले. यावेळी तेजल चौधरी यांनी इंग्रजीतून व माधुरी कोळपे यांनी मराठीतून सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जीवनाविषयी माहिती सांगितली. यावेळी नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, रुकैया अन्सारी या शिक्षिका आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.